समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
शासनानं धनगर समाजाला तातडीने ST आरक्षण जाहीर करून आंदोलन करते बोराडे यांचे आंदोलन तातडीने थांबवावे, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा वडूज येथे धनगर समाज बांधव शिष्टमंडळाच्या माध्यमातून देण्यात आलाय. याबाबत तहसीलदार बाईमाने यांना निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात बारामती येथे आश्वासन दिल्याप्रमाणे धनगर समाजाला तातडीने ST आरक्षण द्यावे, तसेच या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या दीपक बोराडे यांचे उपोषण तातडीने थांबवावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच त्यांच्या जिवितास धोका निर्माण झाल्यास त्यांचे संपूर्ण राज्यभर पडसाद उमटतील असा इशारा देण्यात आलाय. निवेदन देतेवेळी येळकोट येळकोट जय मल्हार, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, अशा प्रकारे जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या निवेदनावर ऑल इंडिया धनगर महासंघाचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर महेश माने, युवा नेते श्रीकांत काळे, संजय काळे, धनाजी काळे, राहुल सजगणे, सोमनाथ काळे, किसन काळे, संतोष जानकर, प्रतीक काळे, लक्ष्मण काळे, पिंटू काळे फौजी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.